नमस्कार, मी स्मिता टोळे, Smita's Delicacies आपलं स्वागत आहे. आज आहे gudhipadwa. गुढीपाडवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज बऱ्याच दिवसांनी आपल्याला भेटण्याचा हा उत्तम योग आहे. भारतीय सणांमध्ये gudhipadwa हा एक अतिशय महत्त्वाचा सण आहे आणि 3.5 शुभमुहूर्तांपैकी तो एक मानला जातो. मराठी नववर्षाचा हा पहिला दिवस आहे आणि ह्या दिवशी सगळ्या चांगल्या गोष्टींची आपण सुरुवात करतो. म्हणजे कोणी खरेदी करतात, कोणी नवीन वस्तू घेतात, कोणी काही उपक्रम राबवतात, दारोदारी गुढी उभारतात आणि नववर्षाचं स्वागत करतात. गुढी हे विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीसाठी घरी बनवलेलं एक पारंपरिक नैवेद्याचं ताट आज आपण बघणार आहोत. हे भाज्यांचं लोणचं आहे. भाज्यांचं लोणचं आत्तापर्यंत आपण लिंबू वाढला, हिरवी चटणी, भाज्यांचं लोणचं, त्याच्यानंतर काकडीची कोशिंबीर वाढूया. काकडीची कोशिंबीर म्हणजे आपली ही डावी बाजू चालू आहे, काकडीची कोशिंबीर. त्याच्यानंतर पंचामृत वाढू, बीटाचं रायतं केलं आहे, मोकळी मी इथे वाढते. आता आपली ही डावी बाजू झाली आहे. आता श्रीखंड, आज gudhipadwa निमित्त श्रीखंडाचा बेत आहे, श्रीखंड आणि पुरी. त्याच्यानंतर केलं आहे फ्रूट सॅलड. त्याच्यानंतर आपण पालकची पातळ भाजी, त्याच्यानंतर टोमॅटो आणि दह्याची कढी केली आहे, स्टफ भेंडीची भाजी, फ्लॉवरची भाजी बनवली आहे. नैवेद्यासाठी मी इथे वाढते फ्लॉवरची भाजी. करंजीचा सुद्धा आज naivedya दाखवला आहे, दाखवणार आहे आपण गुढीला. आता साधा भात वाढणार आहे आपण, साधा भात, त्याच्यात थोडंसं वरण, तूप, मसाले. आता डाळीचा वडा आणि गिलक्यांची भाजी, त्याचप्रमाणे बटाट्याचं पण भजं केलं आहे आपण, बटाट्याचं एक भजं वाटते.
आणि आता आपण दाखवणार आहे गरम गरम पुरीचा naivedya. विड्याचं पान आणि वरण भातावर ठेवणार आहे आपण तुळस. आता गुढीपाडव्याचा सगळा naivedya आपला झालेला आहे आणि आता आपण गुढीला naivedya दाखवूया. रांगोळी कट झाली, कट नको व्हायला रांगोळी.